ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प दोन मधील कलानी महलच्या मागच्या बाजूला असलेल्या एईएस खेमानी विद्यालयाच्या पटांगणात कमलेश राय यांनी रामनवमी निमित्त उत्तर भारतीयांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे हे उपस्थित होते. यावेळी श्रीकांत शिंदे यांना यापूर्वीच पाठिंबा जाहीर केलेल्या ओमी कलानी यांचे वडील पप्पू कलानी हे देखील उपस्थित होते. पप्पू कलानी यांनी श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारात भाग घेतल्याचं दिसून आलंय. यावेळी टीम ओमी कलानीचे प्रवक्ता कमलेश निकम यांनी उपस्थितांसमोर भोजपुरीमध्ये भाषण करत सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. यावेळी त्यांनी महायुतीला पाठिंबा देणाऱ्या मनसेला डिवचलंय. जोपर्यंत श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत तोपर्यंत उत्तर भारतीयांना कोणीही हात लावू शकत नाही असा दम भरलाय.
यही कहूंगा कि श्रीकांत शिंदे जी जब तक हमारे साथ है, उत्तर भारतीय के केहू हाथ ना लगा पाई। इस खासदार श्रीकांत शिंदे की आवाज है। और हम जाते जाते यही कहते ही, हम यही कहते ही कि श्रीकांत शिंदे के साथ पप्पू कलानी खड़ा है, ये बब्बर शेर जब खड़ा है तो उल्हासनगर में सबसे ज्यादा वोट श्रीकांत शिंदे जाके जाए के चाहिए। आने वाले बीस तारीख के जब अपन घर से निकलबा, जब अपने घर से निकलबा तो एक बात सोच के रखा कि ओकर बेटा है एकनाथ शिंदे का, जिन्हें पूरे हमारे उल्हासनगर में विकास कैला, हम ओके वोट दी। श्रीकांत शिंदे जी युवा है, और जब ये वोट हम श्रीकांत शिंदे जी के दे, तब एक बात है कि दिल्ली में श्रीकांत शिंदे जी जब जाई लोकसभा के अंदर तो हमारी उत्तर भारती की आवाज बुलंद करके वहां से वापस आई। इसी के साथ साथ मैं आदरणीय पप्पू कलानी जी की तरफ से मैं आश्वासित करता हूं कि सबसे ज्यादा जो लीड होगी वो उल्हासनगर से होगा। धन्यवाद.
या कार्यक्रमाला शिवसेनेचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी, गुड्डू राय, दुर्गा राय, मुकेश सिंग आदी पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.